एक थोर समाजसुधारक संत गाडगे महाराज. आपल्या नावापेक्षा गाडगे बाबा आणि संत गाडगे महाराज या नावाने अधिक सुपरिचित झालेले एक थोर समाजसुधारक म्हणून आज देखील आदराने त्यांचे नाव आपल्या ओठावर येते, ते संत गाडगे महाराजांचे. त्या काळी भारतीय ग्रामीण समाजात मोठ्या प्रमाणात त्यांच्या प्रयत्नामुळे बदल घडून आला. आज देखील अनेक राजकीय पक्ष आणि सामाजिक संस्था त्यांच्या केलेल्या कार्यातून प्रेरणा घेत आहेत. चला तर पाहूया संत गाडगे महाराज यांच्याबद्दल माहिती. गाडगे महाराजांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील शेणगाव येथे अंजनगाव सुर्जी तालुक्यातील एक परीट धोबी परिवारात झाला. गाडगे महाराजांचे बालपण मूर्तिजापूर तालुक्यातील दापुरे या त्यांच्या मामांच्या गावी गेले. त्यांच्या मामांची खूप मोठी शेतजमीन होती. तेथे काम करायला विशेषतः गुरे राखायचे काम त्यांना फार आवडे. गाडगे महाराज चालते फिरते सामाजिक शिक्षक होते. आपल्या मुलीच्या जन्मानंतर आप्तेष्टांना त्यांनी मांसाहाराचे जेवण न देता गोडाधोडाचे जेवण दिले. हा त्या काळी केलेला फार मोठा बदल होता. पायात तुटकी चप्पल, डोक्यावर फुटके गाडगे, अंगात चिंध्या चिंध्यापासून बनवलेला पोशाख असे पायी फिरणारे व्यक्तिमत्व गाडगे बाबा. संपूर्ण दिवसभर गावातील स्वच्छता करावयाची, घाण साफ करायची आणि त्या बदल्यात चार घरी पोटापुरते अन्न मागायचे आणि रात्री लोकांच्या मनातील घाण साफ करण्याकरता कीर्तन करायचं, त्यातून समाज प्रबोधन करायचं, समाजकारणाचा प्रसार प्रचार करायचा. आपल्या कीर्तनात ते संत कबीरांच्या दोह्यांचा देखील उपयोग करत असत. गाडगे बाबा ज्याही गावात प्रवेश करत ते लगेच गावातील नाल्या आणि रस्ते स्वच्छ करत आणि स्वच्छता झाल्यानंतर गावकऱ्यांना गाव स्वच्छ झाल्याबद्दल शुभेच्छा देखील देत. सामाजिक प्रबोधनातून लोकांच्या मनात ज्या अंधश्रद्धा घर करून बसलेल्या आहेत, ज्या अनिष्ट प्रथा लोकांच्या मनातून उदाहरण देऊन गाडगे बाबा बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असत. गावकरी त्यांना गोळा करून पैसे देत. त्याचा उपयोग गाडगे बाबा गावच्या विकासाकरताच करत असत. गावातून मिळालेल्या पैशातून गाडगे महाराजांनी अनेक शाळा, धर्मशाळा, रुग्णालय आणि जनावरांकरता गोशाळा देखील उभारल्या. गाडगे महाराज जनतेला जनावरांवर होत असलेल्या अत्याचारापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करत. समाजात चालत असलेल्या जातीभेद आणि वर्णभेदाला संपवण्याकरता त्यांनी खूप प्रयत्न केले.
समाजात दारूबंदी व्हावी याकरता सुद्धा बाबांनी बरेच प्रयत्न केले. गाडगे महाराज लोकांना कठोर परिश्रम, सामान्य राहणीमान आणि परोपकार याला अंगीकारण्याचे धडे देत. महाराजांनी कित्येकदा मेहर बाबांची भेट घेतली होती. मेहर बाबांनी देखील गाडगे महाराजांना आपल्या आवडत्या संतांमधील एक म्हटलं होतं. गाडगे महाराजांनी मेहर बाबांना पंढरपूर येथे आमंत्रित केले होते. त्यावेळी सहा नोव्हेंबर एकोणीसशे चोपन्नला हजारो लोकांनी मेहर बाबा आणि गाडगे महाराजांचे एकत्र दर्शन घेतले होते. महाराजांनी केलेली महत्त्वाची कार्ये: ग्रामस्वच्छता, अंधश्रद्धा निर्मूलन, जनजागृती, धर्मशाळा, गोशाळा, रुग्णालय, शाळा, वसतिगृह यांची उभारणी. गाडगे महाराजांच्या कार्याचा सन्मान करत महाराष्ट्र शासनाने दोन हजार ते दोन हजार एकमध्ये संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानाची सुरुवात केली. जे ग्रामस्थ आपल्या गावाला स्वच्छ ठेवतात त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. गाडगे महाराज महाराष्ट्रातील प्रसिद्ध समाजसुधारकांमधील एक आहेत. लोकांच्या समस्या त्यांना कळायच्या. गरीब आणि गरजवंताकरता ते सतत कार्य करायचे. भारत सरकारने देखील त्यांच्या सन्मानार्थ अनेक पुरस्कार सुरू केले. अमरावती विद्यापीठाने नाव देखील संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ असे ठेवण्यात आले. गाडगे महाराज भारतीय इतिहासातील एक महान संत होऊन गेले. ते खऱ्या अर्थाने निष्काम कर्मयोगी होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांनी अनेक धर्मशाळा, गोशाळा, विद्यालय, चिकित्सालय आणि वसतिगृहांची निर्मिती केली. त्यांना मिळालेल्या दानातून, देणग्यांमधून त्यांनी या सर्व गोष्टींची उभारणी केली, परंतु स्वतःकरता एक झोपडी देखील या महापुरुषाने बांधली नाही.
संत गाडगे महाराजांचा दशसूत्री संदेश. भुकेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, निर्वस्त्रांना वस्त्र, गरीब मुलामुलींना शिक्षणाकरता मदत, बेघरांना आसरा, अंध अपंग रोग्यांना औषधोपचार, बेरोजगारांना रोजगार, पशुपक्षी मुक्या प्राण्यांना अभय, गरीब तरुण तरुणींचे लग्न, गोरगरिबांना शिक्षण.
देवभोळ्या माणसापासून ते नास्तिकांपर्यंत कोणत्याही वयोगटातील लोकांना गाडगे बाबा आपल्या कीर्तनात सहजपणे गुंतवून ठेवत. आपले तत्त्वज्ञान पटवून देत. त्यांच्या कीर्तनाचे शब्दचित्र उभे करणे माझ्या ताकदीबाहेरचे काम आहे, असे उद्गार बाबांचे चरित्रकार प्रबोधनकार ठाकरे यांनी काढले होते. संत व सुधारक या दोन्हीही वृत्ती गाडगे महाराजांत होत्या. तुकारामांप्रमाणे ठणकावून सत्य सांगण्याचे धैर्य बाबांमध्ये होते. जनसंपर्क होता. समाजाचा अर्धा भाग जो स्त्रिया व अतिशूद्र या सर्वांना व सुशिक्षित समाजथरातील जे येतील अशा स्त्री-पुरुषांना एकत्र बसवून म्हणजे भेदाभेद, स्पृश्य अस्पृश्यता संपूर्ण बाजूस घालवून हरिभक्तीचा रस चाखण्यात सर्व वर्गातील, सर्व थरातील बायाबापडी, श्रीमंत व गरीब वगैरे सर्व एकत्र होत. बाबांची कीर्तने ऐकल्यानंतर तुकाराम व ज्योतिबाची शिकवण लोकप्रत वाहत आहेत असे दिसते. संत तुकाराम महाराज आमचे गुरु आहेत व माझा कोणीही शिष्य नाही असे ते म्हणत. त्यांनी म्हटल्याप्रमाणे त्यांची गादी अथवा मठ कोठेही निर्माण झाला नाही. समाजात शिक्षण प्रसार करून अनेक शिक्षण संस्थांना त्यांनी मदत केली. लोकांची त्यांच्यावर नितांत श्रद्धा होती. त्यामुळे लोकांनी त्यांना विपुल पैसा दिला. तो सर्व त्यांनी लोकोपयोगी कार्यात वेचला. त्यांनी उभारलेल्या सर्वच संस्थांचा कारभार विश्वस्त मंडळेच पाहतात. गाडगे महाराजांविषयी बहुजन समाजात कमालीचा आदरभाव आहे. त्यांनी महाराष्ट्रात केलेले लोकजागृतीचे व लोकसेवेचे कार्य अत्यंत मोलाचे आहे. प्रवास करीत असताना अमरावतीजवळ त्यांचे अचानक निधन झाले. त्यांची समाधी अमरावती येथे आहे.